हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना याचे किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा. वडे मस्त छान कुरकुरीत होतात. डोसा एकदम क्रिस्पी होण्यासाठी तांदूळ भिजवताना त्यामध्ये एक चमचा साबुदाणा किंवा पोहे घालावे आणि चवीला छान लागावा म्हणून एक चमचा हरभऱ्याची डाळ भिजत घालावी. यामुळे डोसे मस्त खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. इडली, डोसा आणि अप्पे करताना तांदूळ आणि उडीद डाळीबरोबर सोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा, यामुळे पोषण मूल्य वाढते. ढोकळा छान नरम व्हावा यासाठी त्यामध्ये साखरेऐवजी साखरेचे पाणी घालावे, म्हणजे ढोकळा छान नरम स्पंजी होतो. जर तुम्हाला नारळाचे समान दोन भाग करायचे असतील तर त्यावर आपले बोट ठेवून जेथून तोडायचे आहे तेथे बोट ठेवावे आणि नंतर जोराने आपटावे, नारळ तेथूनच तुटेल. मिसळपाव करताना फोडणीनंतर मिसळीच्या रश्श्यावर तर्री आणण्यासाठी फोडणीमध्ये थोडीशी साखर घातली की रश्श्याला तेलाचा तवंग येतो. टोमॅटो जास्त पिकले असतील तर टोमॅटो थोडा वेळ बर्फाच्या पाण्यात टाका, टोमॅटो आपोआप कडक होतील. हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जाण्यासाठी त्यावर कच्चा बटाटा आणि लिंबू चोळावा. नेहमीच्या तुरीच्या डाळीच्या आमटीत थोडासा पालक चिरून घातला तर आमटीला छान आणि वेगळी चव येते, त्यायोग्य पालकही खाल्ला जातो. कांदे पोहे करताना कांदा बारीक चिरण्याऐवजी उभा पातळ चिरून टाकला तर पोहे अधिक चविष्ट होतात. तुम्हाला वाटेल की कांदा कसाही चिरला तरी फरक नाही पडत, पण खरंच चवीत फरक पडतो. टोमॅटोचेही असंच आहे. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. झुरळांसाठी सर्वात प्रभावी घरगुती उपायांपैकी एक म्हणजे बेकिंग सोडा वापरणे. बेकिंग सोडा साखरेत मिसळावा. हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यातून झुरळ येतात तेथे ठेवावे. झुरळे ते साखरेकडे आकर्षित होतात, जे आमिष म्हणून वापर काम करतात आणि बेकिंग सोड्याने मारले जातात. कोणत्याही प्रकारची भजी बनवत असताना खायचा सोडा घालणार असाल तर हळदी पावडरचा अजिबात वापर करू नका, नाहीतर भजी काळपट कलरची दिसू लागतात. कोणत्याही प्रकारच्या पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना कागदी पेपरमध्ये गुंडाळूनच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे जास्त काळ हिरव्यागार राहतात. चुकूनही प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नका.
उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका, काही वेळ थंड पाण्यात ठेवा. अशाने अंड्याची साल पटकन निघते आणि छान प्रकारे अंडी उकडली जातात. टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठीची ग्रेव्ही, ज्यूससाठी करता येतो. कप बशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचे मिश्रण करून दहा मिनिटे लावून ठेवा व नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातात. नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व दहा मिनिटांनंतर घासून घ्या, भांडे अगदी स्वच्छ होईल. घरात पाली असतील तर भिंतीवर मोरपंख चिकटवून ठेवा. मोरपंख बघून पालींना साप असल्याचा भास होतो व त्या दूर पळतात. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरमलाइज होऊन ग्रेव्हीचा रंग आणि चव छान येते. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.